तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत बंदिस्त दहा शेळ्यासाठी चारा नियोजन. तर चारा नियोजनामध्ये आपण हे दिसतं हे गवत आपलं इंडोनेशियन स्मार्ट नेपियर आहे. तर याचा फायदा काय आहे शेळ्यांना? तर हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवडीने खातात आणि रोगराई काही जास्त येत नाही. आणि आता आपण हे पाहू शकता, हे इथं चक्कूचे झाड आहेत. तर मित्रांनो, आपण याच्यात आपण जेव्हा झाडं लावले होते तेव्हा आपण अगोदर मेथी घास केला होता. तर मेथी घास काय पावसाळ्यामुळं जास्त दिवस काही टिकला नाही, दीड एक वर्ष टिकला आणि त्याच्यात गवत झाले आणि पावसाने जास्त पाण्याने सडून गेला. तर नंतर आपण दोन वेळेस मका पेरली. तर मकासाठी आपण म म्हणजे अर्धा गोणी दहा सव्वीस सव्वीसची पेरली होती मकाला, पण मका बी काही म्हणावाशी मका आली नाही. आणि दोन वेळेस पेरली, सगळं काँग्रेस गवत आणि तेच झालं. तर आपण झाडं तर छोटाले होते. आता आपण जे रेड नेपियर असन हे म्हणजे बारा तेरा फूट जे हाईट होती तो चारा काही लावू शकत नव्हतो. कारण काय होतं, जर आपले हे आंब्याचे असो चक्कूचे असो, जर लहान झाडं असतील तर त्याच्यात मोठाले चारे केले जास्त उंचीचे तर आपले हे झाडं काही म्हणजे राहिले नसते, सर्व झाडं जळून जातात किंवा त्याला वलसावली पडते ज्या जास्त दिवसाचे झाले तर. तर आपण विषय काय केला, आपण म्हटलं तर आता इंडोनेशियन स्मार्ट नेपियर काय चार पाच फुटच वाढत आहे, चार पाच फूट वाढतच आहे. तर आपण पाणी तर देतच होतो. आता याला पाणी देणं म्हणजे थोडंफार गवत होत होतं. मग आपण विचार केला, इंडोनेशियन स्मार्ट नेपियर जर आपण लावलं तर आपल्याला काही अडचणी येतील का? तर आपल्याला काही अडचणी येणार नाहीत. आणि गवत जास्त दिवस जरी थोडंफार राहिलं, गवत जास्त दिवस जरी राहिलं आपलं इंडोनेशियन स्मार्ट नेपियर असो तरी बी झाडाला काही वलसावली पडणार नाही, त्यामुळे झाडं काय आपले मरणार नाहीत. त्यामुळे मग आपण स्मार्ट नेपियर इथं लावायचा विचार केला आणि स्मार्ट नेपियरच्या कांड्या आणल्या.
आणि आपण इथं लावल्या. तर मित्रांनो आता काय आपल्याला म्हणजे आपण काही म्हणजे पहिल्या वेळेस एकदा खुरपिलं होतं, त्याच्यानंतर हे खुरपिलं नाही काही नाही. तर तुम्ही पाहू शकता आता सध्यासुद्धा काही हाकलं नाही काही नाही, तरी त्याच्यात कसल्याही प्रकारचं गवत होत नाही. कारण गवत होण्याचा विषय म्हणजे याला फुटवे जास्त आहेत. आता तुम्ही फुटवे पाहू शकता, हे जे फुटवे दिसतात एका बेटाला, तर हे तुम्हाला सांगतो मस्त सुद्धा येत नाहीत, इतके फुटवे आहेत. आता तुम्हीच पाहू शकता हे फुटवे एका बेटाला किती फुटवे आहेत ती. त्यामुळे म्हणजे शेळ्याला असो किंवा जन जनावरांना या नेपियरला पालासुद्धा जास्त राहतोय खाण्यासाठी आणि एकदम कवळी कांडी राहते पहा त्याची. तर याची कांडी ते काही पडत नाही. शेळ्या असो, शेळ्यासुद्धा बुडापासून खाऊन घेतात, कारण ते जास्त दिवसात जरी झालं तरी कांडी त्याची कवळीच राहते. तर आता हे आपण तुम्ही पाहू शकता हे लावलेलं आहे आपण, तर किती दाट झालेलं आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला आपण काही केलं नाही तरी तुम्हाला गवताचा काही विषय दिसणार नाही. आणि शेळ्याच्या अंगावर म्हणजे चकाकी राहते. आणि विषय असा आहे तर हे आपण कांडी नेली तर लावायची कशी आणि किती फुटावर लावायला पाहिजे, तर जास्त फुटवे आपल्याला मिळू शकतात. तर मित्रांनो याला आपण तीन फुटावर सरी पाहिजे, तीन तीन फुटावर म्हणजे तीन चार फुटावर जरी असली, आता जर आपलं बरडाचं रान असेल तर तीन फुटावरच करू शकता. आणि तीन फुटावर जर सरी केली तर लांबीला आपण दीड दोन फुटाच्या अंतरावर तीन फुटावर लावा म्हणते, पण दोन फुटावर जर लावलं तर त्याचे बेट खूप मोठे होते. आता हे पाहू शकता याच्यात काय तुम्हाला आता हे थोडं मोठं झालं आहे, पण याच्यात काही हाकता येत नाही आणि काही नाही. आणि त्यामुळे आपलं थोडंफार आपल्याला वाटतं उत्पन्न चांगलं तर निघलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर मी सांगतोय त्या पद्धतीने जर लावलं तर उत्पन्नही चांगलं निघेल आणि रानाची मेहनत होईल. असं जर दाट जर झालं थोडंफार तर जास्त मेहनत करता येत नाही बघा, पण मेहनतीचा थोडाफार काही विषय नाही. याला नुसतं आपण खत जरी टाकलं तरी चांगलं फुटतंय आणि दाट असल्यामुळं गवत ते होत नाही. आणि आपण जर मका पेरली तर मकाला सध्या कायमची आळीच पडते तिच्यावर. त्यामुळे आपण जर हे आपण गवत लावलं की आपण म्हणजे पुढं आपण कापलं तर शेवटपर्यंत जाऊस्तोवर पाठीमागचं खायला येते. <coughs> तर आपण आता हे पाहू शकता, तर हे आता खायला आणखीन थोडं छोटं आहे, पण आणखीन आता महिन्याभराने खायला येईल हे आपल्याला शेवटला कापण्यापर्यंत गेल्यापर्यंत. आणि जागेवर आपण जर दोन नसते दोन जरी बेटं कापले तर आपला एक कावळा दहा शेळ्यांचं एका टायमाचा चारा भागतोय. तर मित्रांनो तीन साडेतीन फुटावर जर तुम्ही लावलं तर पाणी द्यायला सुद्धा तुम्हाला अडचण येणार नाही. मोठालं झाल्यावर बी पाणी जाईन. आता आपलं पाणी जातंच क्लिअर, पण तुम्ही पाहू शकता आता कशा पद्धतीने फुटवे आहे त्याला. आपल्याला म्हणजे एक बेटाडाला किती फुटवे आहेत ते आपणच मोजू शकत नाही जितके फुटवे आहे त्याला. आणि विशेष म्हणजे आपले झाडं जरी असतील, आता झाडं जर नसते, झाडं जरी राहिले असते आपले तरी आपल्याला पाणी द्यावंच लागलं असतं. आणि पाणी देऊन गवत झालं असतं तर गवत झालं असतं आणि त्यालाही पाळी काही व्हायना तणनाशक मारावं लागलं असतं. तर आपण आता आपले झाडं मोठाले होतील, झाडं मोठाले होतील आणि आपलं गवतसुद्धा शेळ्यांना गाईबायलांना खाण्यासाठी येते. आता उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो, आपण जर फक्त झाडच असते, झाडच लावलेले असते तर आपण काही इतकं दाट त्याला पाणी दिलं नसतं. आणि हे जर आपण आठवड्यालाच जर पाणी दिलं आपण गवत थोडं सुकायला लागलं की लगेच पाणी देतो आणि झाडं झाडाला आपण नुसतं झाडाला म्हटलं तर टायमाच टायमाला पाणी मिळत नाही. त्यामुळं आपल्याला गवत लावल्यामुळं शेळ्यांनासुद्धा खाण्यासाठी येते आणि ज झाडालासुद्धा आपल्याला पाणी द्यायची म्हणजे सांगायची गरज नाही, कारण गवताला पाणी दिलं आपण का झाडाला आपोआपच बसतंय. तर मित्रांनो, कसं आहे आपलं इंडोनेशियन स्मार्ट नेपियर? तर मित्रांनो, काही अडचणी असतील तर आपल्याला कमेंट करून विचारू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि मित्रांनो, लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब. अशाच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.